Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
Mahesh Kothare आपल्या धडाकेबाज चित्रपटांनी महाराष्ट्रभरात दे दणादण करणारे अभिनेते आणि दिग्दर्शक आज मात्र चित्रपटांनी नव्हे तर त्यांच्या वक्तव्यांनी चर्चेत आलेत. राजकीय भूमिका घेतल्यानं त्यांच्यावर विरोधक तुटून पडलेत. एका महिला नेत्यानं तर कोठारेंवर खळबळजनक आरोप केलाय. पण एका अभिनेत्यानं आपलं मत व्यक्त केल्यानंतर एवढा गदारोळ का माजलाय? महेश कोठारेंनी आत्ताच राजकीय भूमिका का घेतली आहे? अशी भूमिका घेण्यामागे कोठारेंची कोणती अडचण आहे का, हेच समजून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. भाजप आमदार Pravin Darekar यांनी मागाठाणे परिसरात आयोजित केलेल्या दिवाळी पहाट कार्यक्रमाला Mahesh Kothare यांनी हजेरी लावली होती. Mahesh Kothare या कार्यक्रमाला फक्त उपस्थित राहिले नाहीत तर भल्या पहाटे भाजप आणि मोदींवर कौतुकांचा पाऊस पडला. पण Mahesh Kothare नेमकं काय म्हणाले ते सुरुवातीला जाणून घेऊयात. भाजप म्हणजे आपलं घर आहे. मी स्वतः भाजपचा भक्त आहे. मी मोदीजींचा भक्त आहे. सध्याचं पंधरावं वर्ष आहे, पण सोळाव्या वर्षाचं जे दिवाळी सेलिब्रेशन असेल तेव्हा मुंबईवरती कमळ फुललेलं असेल याची मला खात्री आहे. महेश कोठारेंसारख्या ज्येष्ठ अभिनेते आणि दिग्दर्शकानं महापालिका निवडणुकांआधीच एवढं मोठं वक्तव्य केल्यानं चर्चेची राळ उठली. अस्सल मराठी अभिनेत्याने थेट उघडपणे भाजपवर स्तुतीसुमनं उधळल्यानं चर्चेचा विषय बनला. मग त्यानंतर राजकीय क्षेत्रातूनही प्रतिक्रिया उमटू लागल्या. Sanjay राऊतांनी महेश कोठारेंना तुमचे चित्रपट फक्त भाजपवालेच पाहतात का असा थेट सवाल केला.
कोण आहेत ते? आ?
दिग्दर्शक, अभिनेते, मराठी अभिनेते.
अच्छा, ते भाजपचा महापौर म्हणतात. नक्की मराठी आहेत ना ते? नक्की मराठी आहेत ना ते? म्हणजे मला शंका वाटते. ते कोणत्याही पक्षाचे असू द्यात, प्रत्येकाला मताचा अधिकार आहे. पण आपण एक कलाकार आहात आणि तुमचं सिनेमे फक्त भाजपच्या लोकांनी बघितलेले नाही आहेत. हा, तात्या विंचू चावेल तुम्हाला.
राऊत साहेब, सध्या
असं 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 बोलला तर तात्या विंचू असं मराठी माणूस होता, रात्री चावा गेली येऊन गळा दाबेल.
Sanjay राऊतांच्या टोल्यानंतर महेश कोठारेंनी पुढे येत आपली भूमिका मांडली आहे. कोठारे म्हणतात, हे माझं मत आहे, हे माझं प्रामाणिक आणि खरं मत आहे. मी माझं मत व्यक्त करू शकतो, मला व्यक्ती स्वातंत्र्य आहे. जे मी म्हटलं ते मनापासून म्हटलं, त्यामुळे इथं राजकारण आणण्याचा संबंधच येत नाही. नागरिक म्हणून मी हे वक्तव्य केलंय. संजय राऊतांनी त्यांचं मत मांडलं, मी माझं मत मांडलं, संपला विषय. मी माझ्या मतावर ठाम आहे. संजय राऊतांचा मला आदर आहे, पण माझं मत माझं आहे.
Mahesh Kothare आपल्या वक्तव्यावर ठाम राहिल्यानंतर दुसरीकडे भाजप ही त्यांच्या बाजूने मैदानात उतरली आहे. भाजपचे माध्यम समन्वयक navnath ban म्हणतात, तात्या विंचू विलन होता, तो तुमच्या सोबत आहे, आमच्यासोबत हिरो आहेत. Mahesh Kothare, लक्षा, पंतप्रधान मोदीजी, देवाभाऊ असोत, Mahesh Kothare किंवा सगळे हिरो आमच्यासोबत आहेत. Sanjay राऊतांनी Mahesh Kothare यांच्या फिल्मी शैलीतच टोला लगावल्यानंतर भाजपच्या navnath ban यांनीही प्रत्युत्तर दिलंय. पण काही विरोधकांकडून Mahesh Kothare भाजपचं कौतुक का करत आहेत याचे खळबळजनक दावे केलेत. ठाकरेंच्या शिवसेनेतीलच आक्रमक नेत्या आणि मुंबईच्या माजी महापौर Kishori pednekar यांनी Mahesh Kothare यांची सून Urmila Kothare यांचं नाव घेत असाच एक मोठा दावा केलाय.
नाही, ते कलाकार आहेत, बरोबर आहेत. सुनबाई अडकले एका ऍक्सिडेंटमध्ये, कसं वाचवायचं? अशी मुक्ता फळं सुमन उधळल्याशिवाय आणि जी काय एक संस्कृती तयार होते, मी नाव नाही घेणार कारण कुठल्याही जातीचा मला अपमान नाही करायचा आहे. म्हणजे त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून ज्या संस्कृतीने पूर्ण महाराष्ट्रावर शौर्य दाखवलं, पण शौर्याबरोबर कौर्य पण दाखवलंय. ठरवून मतदान करतात ना, त्यांचा कॉन्फिडन्स मी पाहिला. वेळ पडल्या होत्या तेव्हा बाळासाहेब आणि उद्धवजी आठवले किंवा राजसाहेब आठवतात जेव्हा या कलाकारांवर वेळ येतात तेव्हा. आता कलाकारांचं सगळंच हे वाढलं आणि सुनबाई अडकले आहेत, मग सोडवायचं असेल तर तिकडेच जायला पाहिजे असं त्यांना वाटतंय. आणि सुज्ञ नागरिक जर इतक्या हलक्या शेलक्या शब्दात बोलत असेल तर निषेध आहे.
पेडणेकरांच्या याच दाव्यानंतर Mahesh Kothare यांची सून Urmila Kothare यांच्या त्या प्रकरणावरून चर्चा रंगली आहे. ते प्रकरण नेमकं काय होतं त्यावरती एक नजर टाकूयात. अभिनेत्री Urmila Kothareच्या कारचा गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये भीषण अपघात झाला होता. मैत्रिणीला भेटून तिच्या घरी परतताना ठाणे घोडबंदर रस्त्यावर मध्यरात्री बारा वाजून चोपन्न मिनिटांच्या सुमारास हा अपघात झाला होता. कांदिवली पोईसर मेट्रो स्थानकाजवळ चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटलं आणि गाडी उलटली. या अनियंत्रित कारने मेट्रो स्थानकाजवळ काम करणाऱ्या दोन मजुरांना उडवलं. या अपघातामध्ये सम्राटदास जितेंद्र या मजुराचा मृत्यू झाला होता. तर Urmila Kothare या देखील या अपघातात जखमी झाल्या होत्या. त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल देखील करण्यात आलं होतं. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. अपघाताच्या वेळी चालक गजानन पाल गाडी चालवत असल्याची माहिती समोर आली होती. हा चालक गाडी चालवताना दारूच्या नशेत होता का हे तपासण्यासाठी पोलिसांनी त्याच्या रक्ताचे नमुनेही घेतले होते. तेव्हापासून या प्रकरणात नक्की काय घडलं याचा तपास अजूनही पोलिसांकडून सुरू आहे. यावरूनच Kishori पेडणेकरांनी Mahesh Kothare यांच्या भाजप प्रेमानंतर सुनबाई Urmila Kothare यांचं अपघात प्रकरण उकरून काढलंय. पण Mahesh Kothare यांच्या वक्तव्याचे पडसाद एवढ्यापुरतेच मर्यादित राहिलेले नाहीत.
महाराष्ट्रभरातून Mahesh Kothare यांच्या वक्तव्यावर नाराजी व्यक्त केली जाते. छत्रपती संभाजीनगरमधील सामाजिक कार्यकर्ते रमेश पाटलांनी थेट Mahesh Kothare यांना फोन लावत भाजपचं कौतुक का केलं, तुमच्या मागे ईडी लागले का, असा थेट सवाल केला.
हॅलो,
महे महेशजी नमस्कार.
नमस्कार.
महेशजी, काय झालं माहिती आहे का, आम्ही तुमचे फार मोठे फॅन आहोत.
अच्छा अच्छा,
आम्ही संत ज्ञानेश्वर मूवीपासून तुम्हाला चाहत आहे. पण काल तुम्ही जे बोलले ना भाजपबद्दल, ते हरकत नाही.
बरं. हां
पण काय झालं माहिती आहे का, मराठी जे मूवी जे आपल्या याच्यामध्ये बाळासाहेब ठाकरे असतील, राज ठाकरे असतील किंवा मग शिंदे साहेब असतील, महाराष्ट्राच्या भरपूर लोकांचं याच्यामध्ये योगदान आहे.
हां,
आपल्याला काय वाटतं?
म्हणजे हो, अर्थातच.
हो ना. पण आपण जे काल बोलले ना भाजप झालं, तर म्हणजे आपल्याला काही ईडी वगैरेची नोटीस तर नाही आली ना या विषयावर?
<laughs> नाही नाही.
<laughs> ते तेच म्हणलं, कसं आहे, तुम्ही अहो कलाकाराची जात नसते माहिती आहे का.
हां.
आणि तुमचा डायलॉग तो डॅमिट कोणी विसरू शकत नाही. आम्ही जेव्हा पण, आणि तुम्ही खूप सुंदर, म्हणजे संत ज्ञानेश्वर म्हणजे तुमची जी सुंदरता बघितली ना, तर त्याला चॅलेंज नव्हतं जगामध्ये.
अरे पण माझं मत असू शकते ना,
मत असू शकतं पण असं वाट
माझं मत असू शकते ना, का नाही असू का नसू शकते माझं मत?
पण तुम्ही
आणि ज्या माणसाने, ज्या मोदींनी इतके मो इतकं मोठं काम केलं आहे ह्या देशासाठी, इतकी इन्फ्रास्ट्रक्चरची इतकी वर्ष नाही नाही झालं, ते आता होत झालेलं आहे. त्याचं त्याचं तर काय कोणी त्याची दखल घ्यायची नाही का?
पण मराठी मूवीबद्दल काही नाही केलं ना.
ज्या माणसानी ज्या माणसाने सर्वस्व आपलं सर्वस्व देशासाठी वाहिलेलं आहे, जो स्वतःच्यासाठी काही करत नाही, सगळं सगळं देशासाठी करतो, त्याचं कौतुक करायला काय झालं? काय रॉंग काय?
नाही नाही, ते तर ते तर आहे म्हणा तुमची गोष्ट, कारण की आपण भाजप विरोधात नाहीये पक्षाच्या.
मग भाजप विरोधात काय? मी भाजप भक्त आहे आणि मी म्हणतो ठामपणे आज, आणि मी मोदीजींचा सुद्धा भक्त आहे. काय म्हणणं आहे बोला.
बरोबर. म्हणजे Sanjay Raut तर म्हणू लागले तुम्हाला ते तात्या विंचू चावून टाकेल, काय म्हणतात ते.
काय आता त्यांचं मत आहे ते, मी काय करू आता त्याचं? त्यांचं मत त्यांनी मांडलं, माझं मत मी मांडलं, विषय संपला.
पण लोकांना असं वाटतं की तुमच्याकडे पैसे जास्त झाले, नोटीस आली असं म्हणजे ऐकलं म्हणून मी म्हणलं, बाकी काय म्हणलं.
नाही नाही, असं काही नाही आहे, असं काय नाही.
बरोबर, ठीक आहे, okay sir, okay okay bye.
Okay, bye.
Mahesh Kothare यांच्या या अशा एका वक्तव्यावरून एवढं राजकारण पेटलंय, याला कारणीभूत ठरली आहे ती तोंडावर आलेली मुंबई महानगरपालिकेची निवडणूक. म्हणूनच मी भाजपचा आणि मोदीजींचा भक्त आहे, मुंबईवरती कमळ फुलणार असा दावा कोठारेंचा करणं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला चांगलं जिवारी लागलंय. आणि म्हणूनच कोठारेंसह कलाकारांना सवाल केला जातोय, चित्रपटांच्या अडचणीच्या वेळी ठाकरे आठवतात, मग आता भाजप प्रेम का? या व्हिडिओत इथंच थांबूयात. पण राहतो शेवटी प्रश्न हा की Mahesh Kothare खरंच अडचणीत आलेत म्हणूनच त्यांनी भाजपचं कौतुक सुरू केलंय का? ईडीचा ससेबिरा मागे लागलेला नसेल तर Kishori pednekar म्हणतात त्याप्रमाणे कोठारेंच्या सुनबाईंचं प्रकरण या भाजप प्रेमामागे कारणीभूत आहे का? मराठी भाषेवरील मुद्द्यावेळी हे मराठी कलाकार का बोलत नाहीत याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.